नमस्कार मित्र हो, आज Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपणास आणि फेसबुकमध्ये आपण मुलाखत घेत आहोत भाजपचे प्रदेश प्रवक्ते आमदार अमितजी गोरखे. गोरखे साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपण भाजपचे आमदार आहात, भाजपचे प्रवक्ते आहात, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते म्हणून आपण काम केलेलं आहे. तर आजच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण मातंग समाजाची यात्राही काढली, तर काँग्रेस हे दलितामध्ये भीती घालतंय की संविधान बदललं जाणार, मातंगावर अन्याय होणार, बागुलबुवा करून मतं घ्यायचा प्रयत्न करतात. तर या संदर्भात सध्याची परिस्थिती, आपली काढलेली यात्रा या संदर्भात लोकांना सांगावं अशी मी विनंती करतो.
सर्वप्रथम मी धन्यवाद देतो की आपल्या यूट्यूब चॅनलवर मला आपण या ठिकाणी निमंत्रित केलं आणि नुकतीच माझी आमदारपदी पक्षातर्फे नियुक्ती आणि निवड झाल्यानंतर मी संपूर्ण महाराष्ट्रभरात बहुजन संवाद यात्रा काढली आणि ती संवाद यात्रा ही सगळ्याच अनुसूचित जातीमधल्या लोकांच्या पर्यंत पोहोचण्यासाठी होती. त्यात मातंग हा प्रामुख्याने घटक होताच. पण मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे की ही संपूर्ण यात्रा ज्यावेळेस मी प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक मतदारसंघांमध्ये, प्रत्येक वाड्या वस्त्यांमध्ये गेलो त्यावेळेस खऱ्या अर्थानं अनेक वंचित घटक आहे की तिथपर्यंत अजूनही हवा तो विकास पोचलेला नाही, अशापर्यंत पोचण्याचा माझा प्रयत्न होता आणि त्यांच्या वेदना, त्यांच्या भावना त्या ठिकाणी जाणून घेतल्या. आणि आपण मगाशी जो प्रश्न मला मांडलात की भारतीय जनता पार्टी असेल किंवा काँग्रेसने नेमकं कशा पद्धतीनं वंचितांसाठी काम केलं किंवा मी तर म्हणेल कशा पद्धतीनं छळलं, त्याचं कारण असं आहे की जर आपण भारताचा इतिहास पाहिला, भारताच्या इतिहासामध्ये एक प्रामुख्यानं आपल्याला नाव घ्यावं लागतं की ज्यांनी भारताची राज्यघटना लिहिली ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या निवडणुकीमध्ये एकदा सोडून दोनदा पाडण्याचं काम कोणी केलं असेल तर काँग्रेस सरकारने केलं. आपण 70 वर्ष काँग्रेसने या ठिकाणी राज्य केलं, पण त्या 70 वर्षामध्ये बाबासाहेबांचं लंडनमधलं घर आपण घेतलं पाहिजे त्यांना कधी वाटलं नाही. ते भाजप सरकारच्या काळात झालं. आज महाराष्ट्रात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती केली जाते आणि ही जयंती होत असताना या ठिकाणी सुट्टी असायची शासकीय, पण काँग्रेसला कधीही वाटलं नाही भारतभर ती सुट्टी जाहीर केली पाहिजे. ती सुट्टी जाहीर करण्याचं काम कोणी केलं असेल तर भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं केलं. त्यामुळे अनेक गोष्टी आहेत सांगण्यासारख्या की कधीही त्या काँग्रेसला सुचल्या नाहीत आणि काँग्रेस नेहमी कायमस्वरूपी आपण आता त्यांनी संविधान बदलाचा मुद्दा त्यांनी एकदम चुकीचा नेरेटिव्ह पसरवला होता आणि तो नेरेटिव्ह आत्ता तर बिलकुल चालणार नाही, कारण सगळ्यांना कळलंय की काँग्रेसनी नेमकं काय काम केलंय. आज महाराष्ट्रातलं उदाहरण घेतलं, चैत्यभूमी असेल, दीक्षाभूमी असेल, या दोन्ही ठिकाणी मोठं अनुदान देऊन त्या ठिकाणी काम चालू करण्याचं काम भारतीय जनता पार्टी सरकारनं केलेले हे जनता ओळखून आहे. आज मातंग समाजाचे अनेक प्रश्न होते. मला काँग्रेसला विचारायचं की 70 वर्षात आपल्याला कधीही का सुचलं नाही की मातंग समाजाचा एखाद्या तरुणाला, एखाद्या चांगल्या कार्यकर्त्याला विधान परिषद द्यावी किंवा राज्यसभा द्यावी. ते देण्याचं काम भारतीय जनता पार्टीने सक्षमपणे केले. एवढंच नाही तर अण्णाभाऊ साठेंचं मुंबईतलं स्मारक असेल, लहुजींचं स्मारक असेल पुण्यामध्ये होणारं, हेही भारतीय जनता पार्टीच्या काळातच झालेलं आहे. हे काँग्रेसने कधी करण्याचा प्रयत्न केला नाही. त्यामुळे काँग्रेसला अधिकारच नाही. आणि संविधान बदलण्याची भाषा बोलणाऱ्यांनी, सगळ्यांना माहिती आहे की राहुल गांधी मध्यंतरी बाहेरच्या देशात होते आणि बाहेरच्या देशात तर त्यांनी सांगितलं की या ठिकाणी आम्ही सर्वांना समान हे करू आणि या ठिकाणचं आपण आरक्षण बदलू. हे राहुल गांधींचे वाक्य सगळ्यांना माहिती आहे. जे काँग्रेस खऱ्या अर्थानं संविधानाचा रंग बदलण्याचं काम करतंय त्यांनी संविधान बदलण्याची भाषा बोलू नये. राहुल गांधींनी आत्ताच संविधानाची प्रत, लाल रंगाची प्रत सगळी प्रेसमध्ये दाखवली आणि ती प्रत ज्यावेळेस प्रेसमध्ये वाटली गेली आतमध्ये कोरी पानं होती. हे पण जगजाहीर झालंय. म्हणजे तुम्ही संविधानाचा उपयोग स्टंटबाजीसाठी जर करत असाल तर हा सगळ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांचा अपमान आहे आणि हा काँग्रेसनी वेळोवेळी केलेला आहे. अगदी आणीबाणी का लागली, इंदिरा गांधींनी आणीबाणी का लावली सगळ्यांना माहिती आहे. आणि ते आणीबाणी लावत असताना संविधान बदलण्याचं सगळ्यात पहिलं काम कोणी केलं असेल तर ह्या गांधी घराण्याने केलंय. आणि आज जनामनात, आज दलितांमध्ये, वंचितांमध्ये काँग्रेस विरोधी भावना आहे, कारण त्यांना आत्ता कळून चुकलंय की काँग्रेस आपला आपला फक्त वापर झालाय आणि ते आपल्याला याच्यापुढे काहीच करू शकणार नाही. मला उलट काँग्रेसला विचारायचं, आता दिल्लीतनं एक मुस्लिम संघटना आहे आणि त्यांनी एक म्हणजे या महाविकास आघाडीला काही नियम व अटी त्यांनी टाकल्या होत्या की आम्हाला जर ह्या नियमात बसलो तरच आम्ही पाठिंबा देऊ. मला आजच या ठिकाणी काँग्रेसचे नेते खरगेजी आहेत, मला त्यांना विचारायचं आहे की त्याच्यात त्यांनी असं म्हटलं होतं की आम्ही 10% आरक्षण मुस्लिम समाजाला देऊ. पण 10% आरक्षण जर तुम्ही देणार असेल आणि तुमच्याकडे ती मागणी करतायत तर तुम्ही ती नक्कीच पुढे जाऊन मान्य करणार आहात, पण 10% आरक्षण तुम्ही काढणार कोणाचं? शेवटी अन्याय कोणावर होणार? हा वंचितांवरच होणार आहे. त्यामुळे असे अनेक प्रश्न आहेत. हे काँग्रेसनी खऱ्या अर्थानं ह्या वंचितांना आणि दीनदुबळ्या लोकांचा आत्तापर्यंत पूर्ण सत्यानाश केलेला आहे आणि त्यांनी खऱ्या अर्थानं संविधान बदल आणि ही भाषा आत्ता करू नये आणि ती राज्यात चालणार नाही.
महायुती सरकारनं म्हणजे वंचितासाठी केलेले 4-5 महत्त्वपूर्ण कामं सांगावीत लोकांना.
महाविकास या महायुती सरकारनं आताच मी सांगितल्याप्रमाणे की सगळ्यात महत्त्वाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चैत्यभूमीचं काम असेल किंवा दीक्षाभूमीचं काम असेल, हे पूर्णत्वाला आणण्याचं काम, ते चालू करण्याचं काम या सरकारनं केलं.
महायुती.
आज माननीय देवेंद्रजी फडणवीस सरकारनं, अण्णाभाऊ साठे महाराष्ट्राला माहिती होते, रशियामध्ये जाऊन त्या ठिकाणी स्टॅच्यू उभारण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. भारत सरकारने जपानमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं त्या ठिकाणी स्टॅच्यू बसवण्याचं काम केलं. आज सगळ्यांना कल्पना आहे की आज महाराष्ट्रामध्ये 10वीनंतर 11वी आणि 12वीसाठी खास करून अनुसूचित जाती आणि याच्यासाठी मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती नव्हती, ती चालू करण्याचं काम माननीय मोदी सरकारनं चांगल्या पद्धतीनं केलं आणि त्याचा उपयोग खऱ्या अर्थानं 10वीनंतर 10वीपर्यंत शाळा फ्री होत्या किंवा अनुसूचित जातीला त्या स्कॉलरशिप मिळायच्या, पण 11वी 12वी हा एक मोठा टप्पा असतो, त्या टप्प्याला पहिल्यांदा जे कुणालाही सुचलं नाही त्यांनी ते करण्याचं काम केलं. त्यामुळे अनेक विकासाचे प्रश्न असतील हे चांगल्या पद्धतीनं या सरकारमध्ये झालेले आहेत आणि ही वारंवार दिसत आहेत.
महाराष्ट्र हा सामाजिक सलोखा, राष्ट्रीय एकात्मता आणि बंधुभाव हे ठेवण्याचं काम करत असताना स्वतःला लोकनेते म्हणून घेणारे शरद पवार आणि जरांगे यांनी समाजामध्ये दहशत, भीती आणि तेढ निर्माण करण्याचं काम केलं, याबद्दल आपलं काय मत आहे?
खरं तर मी ज्येष्ठ नेते शरद पवार साहेब आणि ज्या पद्धतीनं आज संपूर्ण महाराष्ट्र बघतोय की जरांगे कोणाची भाषा बोलतायत आणि हे सगळं करत असताना मध्येच त्यांनी पक्षाच्या माध्यमातनं उमेदवार डिक्लेअर करणं आणि परत ते कोणाच्या सांगण्यावरून माघार घेणं, जनता खुळी नाही लक्षात घ्या, जनता समजदार आहे. त्यामुळे जो लोकसभेला जो इफेक्ट राहिला होता त्यामुळे माननीय जरांगे पाटलांना कोण चालवते हे सगळे ओळखून आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये माननीय पवार साहेबांच्या अनेक खेळी महाराष्ट्राला माहिती आहेत. पवार साहेबांवर बोलण्या इतपत मी मोठा नाही, परंतु आपण प्रश्न विचारलाय त्यामुळे माझं याच्यात एका ओळीत उत्तर असेल. जो फॅक्टर लोकसभेला जरांगे फॅक्टर चालला, नंतर तो फॅक्टर या निवडणुकीला 100% चालणार नाही. जनता हुशार आहे, जनता सुज्ञ आहे, कोण कोणासाठी काम करत आहे आणि कोण कोणाला चालवतंय हे त्यांना माहिती असल्यामुळं येणाऱ्या काळात त्या फॅक्टरची आम्हाला ॲब्सोल्युटली त्याची काळजी नाही, कारण जनता ही विकासाबरोबर जाणार आहे आणि विकास हा दिसतोय. या सरकारच्या काळात अनेक योजना, मग शेतकऱ्यांच्या विकासाच्या योजना असतील, आज लाडक्या बहिणीच्या योजनेच्या माध्यमातून आज संपूर्ण आमच्या बहिणी खुश आहेत. आज अनेक चांगल्या चांगली महामंडळ या ठिकाणी सगळ्या समाजासाठी डिक्लेअर झालेली आहेत, जी महामंडळ यापूर्वी कधीही चालू नव्हती. अशा सगळ्या माध्यमातून विकास दिसतोय आणि तोच महाविकास आघाडी सरकारला आणि खास करून या सगळ्याच विरोधकांना तो डोळ्यात खुपतोय, म्हणून हे सगळे बेबनाव आरोप करणं चालू आहे.
आपण महाराष्ट्रात आमदार झाल्यानंतर जी यात्रा काढली, आत्ताही निवडणुकीचा आपल्या अनेक मतदारसंघात आपण फिरलात, तर जनसामान्यात, वंचितात, <clears throat> दलित समाजामध्ये येणाऱ्या निवडणुकीला किती जागा ह्या महायुतीच्या आणि भाजपच्या किती जागा येतील असा तुमचा अंदाज आहे?
आज मी संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत असताना मी प्रत्येक ठिकाणी गेलो, मराठवाडामध्ये गेलो, पश्चिम महाराष्ट्र पूर्ण झाला, मुंबई प्रांत असेल, पुण्यासारखा परिसर असेल, आज मी या लातूर औसा या भागात गेलो. तर माझा असा अंदाज आहे की 200 पार 100% महायुती सरकार त्या ठिकाणी 100% करेल. अंदाजे साधारण 220 पेक्षा जास्त जागा या महायुतीच्या 100% येतील आणि चांगल्या पद्धतीने येतील असा माझा अभ्यास आहे.
मताची टक्केवारी एका बाजूला काही मंडळी ही जाणीवपूर्वक 90-92% मतदान करते आणि आपली माणसं मात्र कुठेतरी दारू, पैसा ह्या किरकोळ आमिषाला बळी पडून मतदान करतात. तर आपण या माध्यमातून लोकांना काय Marathwada Neta यूट्यूब आणि फेसबुकच्या माध्यमातून काय सांगू इच्छिता किंवा आपलं या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर का महायुतीला मतदान करावं याचं सांगावं अशी विनंती करतो.
खरं तर मी लातूर शहरामध्ये या ठिकाणी अनेक वेळा प्रवास केला आहे, पण आज मी पहिल्यांदा लातूर शहर पाहिलं. मी इथल्या सुज्ञ जनतेला आणि पूर्ण लातूरकरांना विनंती करेल, आत्तापर्यंत तुम्ही जे मतदान केलं खास करून लातूर शहरामध्ये ते कशा पद्धतीने चुकीचं आहे ते इथं आल्यानंतर समजतं. आणि इथं असलेले रोड्स, रोडला पडलेले खड्डे किंवा एक साधं झाड व्यवस्थित आलेलं नाही. मला अत्यंत खेद वाटतो. मी येताना साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जो स्टॅच्यू आहे तिथे मी बघितलं, तर मला इथं मी माहिती घेतल्यानंतर कळलं की अण्णाभाऊ साठे जयंतीला फक्त ते सुशोभीकरण केलं जातं आणि दरवर्षी तिथं वृक्षारोपण होतं, पण एवढ्या वर्षात एकही झाड साधं जर काँग्रेसला उगवता आलं नसेल तर ते काय विकास करणार. त्यामुळे जनतेने शेवटच्या 10-15 दिवसात जे पारंपरिक काँग्रेस करत आले तेच यावेळेस करेल. त्यामुळं पैसे भूलतापांना बळी न पडता आपल्या मुलांची चिंता करून, उद्याच्या भविष्याची चिंता करून आपण मतदान केलं पाहिजे. कारण मुलं जर आपली सुसंस्कृत झाली, शिकली तर आपली पिढी, आपलं कुटुंब आणि महाराष्ट्र आणि भारत सुधारेल. त्यामुळे मी विनंती करणार आहे, मी मगाशीच सांगितलं की अनेक योजना आल्यात, जसं बार्टीच्या माध्यमातून अनेक मुलं आज शिकतात, आज आरटी सारखी योजना आली, सारथीसारखी योजना आली, मराठा समाज त्यात भरभरून त्या ठिकाणी मराठा समाजाच्या मुलामुलींनी त्या ठिकाणी शिक्षण घेतलंय. मग हे शिक्षणाची गंगा जर आपल्यापर्यंत आणायची असेल तर केंद्रात जे सरकार आहे तेच राज्यात येणं गरजेचं आहे. सुज्ञ लोकही जाणतात, पण जे शेवटच्या 2 दिवसात निर्णय करतात आणि भूलतापांना बळी पडून पैशाच्या आमिषाने मतदान करतात, हे मतदान हे तुमच्यासाठी घातक आहे, तुमच्या कुटुंबासाठी घातक आहे. त्यामुळे मी या यूट्यूब चॅनलच्या वतीनं विनंती करणार आहे की हे मतदान करत असताना एक तर 100% तुम्ही मतदान करा, पण मतदान हे आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी, आपल्या कुटुंबाच्या भवितव्यासाठी, आपल्या राष्ट्राच्या भवितव्यासाठी आहे, याचा विचार करून जर आपण हे मतदान केलं तर नक्कीच लातूर काय, महाराष्ट्र काय किंवा भारत काय, हा सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद मित्र हो. अमितजी गोरखे हे उच्च शिक्षित आहेत, MA MBA त्यांनी केलेलं आहे. त्यांच्या राजकीय वारसा जरी काही नसला, त्यांच्या आई ह्या नगरसेविका होत्या. एक कमिटमेंटचं राजकारण करणारे, समाजकारण, राजकारणापेक्षा 90% समाजकारण, आणि पक्षाने एक त्यांचा बहुमान दिलेला आहे आणि आपणाला ते भेटले, आज बोलले, मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांना भावी कारकिर्दीत शुभेच्छा देतो. आपण भेटलात, आम्हाला बोललात, यासाठी ॲडव्होकेट प्रतीकजी आमचे मित्र यांनी आणि त्यांचे पिताजी आजोबा हे माझे मार्गदर्शक आहेत. आज हा योग आला त्याबद्दल मी त्यांचंही आभार मानतो. आपला बिझी शेड्यूल असताना आमच्यासारख्या ह्या छोट्या माणसाला आपण वेळ दिली त्याबद्दल आपलंही आभार मानतो. धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद.